सातत्यपूर्ण वैयक्तिक ब्रँडची निर्मिती. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत PersonalBrand बद्दल, म्हणजे वैयक्तिक ब्रँड.
हो, पण जरा वेगळ्या अँगलने.
अगदी. आपण नेहमीच्या व्याख्या किंवा टिप्समध्ये जाणार नाही आहोत. आपल्याला RupeshDilSe म्हणजे Rupesh Jain यांच्या अनुभवांवर आधारित काही विचार मिळाले आहेत. तर आज आपण तेच विचार जरा सखोलपणे बघूया, समजून घेऊया की त्यांच्या अनुभवानुसार एक चांगला टिकाऊ PersonalBrand कसा बनतो, त्याच्या मागे काय विचार असतो.
बरोबर. चला तर मग.
तर सुरुवात एका महत्वाच्या विचाराने करूया. या स्रोतात असं म्हटलंय की वैयक्तिक ब्रँड म्हणजे काहीतरी मोठं केलं, खूप गाजलं किंवा अधूनमधून यश मिळालं त्याचा परिणाम नाहीये.
नाही, अजिबात नाही.
हा विचारच मला वाटतं थोडा धक्का देणार आहे, कारण आपल्याला वाटतं ब्रँड म्हणजे मोठी अचीवमेंट.
बरोबर. आणि इथेच खरी गंमत आहे. Rupesh Jain यांच्या अनुभवानुसार खरा PersonalBrand कशातून बनतो, तर वर्षानुवर्षे जपलेल्या सातत्यातून.
सातत्य? कशातलं सातत्य?
तुमचा उद्देश काय आहे, तुमचे विचार कसे आहेत, तुमच्या कृती आणि त्यातून काय मिळते म्हणजे तुमचं आउटपुट, या सगळ्यामध्ये कन्सिस्टन्सी हवी.
म्हणजे बोलणं, वागणं, विचार करणं सगळं एका दिशेने.
अगदी. हे मॅरेथॉन धावण्यासारखं आहे, 100 मीटरची स्प्रिंट नाहीये.
पण हे सातत्य टिकवणं म्हणजे उद्देश, विचार, कृती, फलनिष्पत्ती हे कसं साधायचं? अनेकदा आपण ठरवतो एक, होतं वेगळंच. यावर काही आहे का स्रोतात?
थेट कसं करायचं हे नाहीये, पण सातत्याचं महत्त्व खूप अधोरेखित केलंय. विचार करा, जेव्हा लोकांना तुमच्या वागण्या बोलण्यात वर्षानुवर्षे एकच धागा दिसतो,
तेव्हा विश्वास बसतो.
बरोबर. हा माणूस जे बोलतो तेच करतो, किंवा या व्यक्तीची भूमिका स्पष्ट आहे. ही जी भावना आहे ना, हाच तुमच्या ब्रँडचा पाया आहे.
म्हणजे क्षणिक यश कदाचित लक्ष वेधेल, पण ओळख नाही बनवणार.
अगदी. खरी दीर्घकाळ टिकणारी ओळख याच सातत्यातून येते. आणि हे सातत्य फक्त कामापुरतं नाही हा, तुमच्या व्हॅल्यूज म्हणजे मूल्यांशी प्रामाणिक राहणं हेही तितकंच महत्वाचं आणि मानवी बनवतो असं मला वाटतं. फक्त यश दाखवलं, पॉझिटिव्ह बाजू मांडली की कुठेतरी कृत्रिम इमेज तयार होते. पण जेव्हा तुम्ही कबूल करता की इथे मी चुकलो किंवा ही गोष्ट मला अजून जमायची आहे आणि मी प्रयत्न करतोय, तेव्हा लोकांचा विश्वास वाढतो.
म्हणजे त्यात एक ऑथेंटिसिटी येते, प्रामाणिकपणा.
अगदी. लोकांना कळतं की समोरची व्यक्ती परफेक्ट असण्याचं आव आणत नाहीये, उलट ती सतत शिकते आहे, सुधारते आहे.
याचा अर्थ असा होतो का की ब्रँड म्हणजे फक्त आपली ताकद दाखवणं नाही, तर आपल्या मर्यादांची जाणीव ठेवून त्यावर प्रामाणिकपणे काम करणं सुद्धा आहे?
नक्कीच.
हे कॉर्पोरेट जगात किंवा व्यावसायिक आयुष्यात कसं लागू पडतं?
खूप लागू पडतं.
विचार करा, एखादा टीम लीडर किंवा अगदी टीम मेंबर जो आपल्या चुका मान्य करतो, त्यातनं शिकतो.
त्याच्याबद्दल आदर वाढतो.
बरोबर. आणि टीममध्ये एक सेफ वातावरण तयार होतं, जिथे चुका लपवण्याऐवजी त्यातून शिकण्याची संधी म्हणून बघितलं जातं.
आणि इथेच मग RupeshDilSe यांच्या अनुभवांचा संदर्भ येतो, CorporateLife, LifeExperience.
हो, कदाचित याच अनुभवातून त्यांनी हे जाणलं असेल की दिखाऊ परफेक्ट असण्यापेक्षा खरं असणं, सुधारत राहणं हे जास्त विश्वास निर्माण करतं.
म्हणजे या चर्चेतून दोन गोष्टी एकदम स्पष्ट होत आहेत. एक म्हणजे PersonalBrand ही एक लाँग टर्म प्रोसेस आहे. सातत्य महत्वाचं आहे तुमच्या उद्देशात, विचारात, कृतीत.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे फक्त यश नाही, तर आपल्या कमतरता स्वीकारणं आणि त्यात सुधारणा करत राहण्याचा प्रामाणिकपणा हा सुद्धा ब्रँडचाच भाग आहे.
अगदी. एक प्रकारे ही स्वतःला सुधारत ठेवण्याची एक न संपणारी जर्नी आहे.
बरोबर.
आणि हा दृष्टिकोन आजच्या इन्स्टंट जगात, जिथे लोकांना झटपट रिझल्ट्स हवेत, लगेच ब्रँडिंग हवंय, तिथे खूप महत्त्वाचं ठरतो.
खरंय.
हा विचार आपल्याला थांबून विचार करायला लावतो की खरी ओळख बनायला वेळ लागतो, प्रयत्न लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्य लागतं. ते एका रात्रीत नाही होत.
नक्कीच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. तर आज आपण RupeshDilSe म्हणजे Rupesh Jain यांच्या अनुभवांवर आधारित विचारांचा आढावा घेतला, ज्यात सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक वैयक्तिक ब्रँड कसा तयार होतो यावर भर दिला आहे.
पण जाता जाता एक विचार येतोय मनात.
बोला. जगात इतकं सगळं बदलतंय, इतकी अनिश्चितता आहे, अशावेळी आपल्या उद्देशांशी आणि कृतींमध्ये इतकं सातत्य राखणं खरंच शक्य आहे का?
चांगला प्रश्न आहे की बदलत्या काळानुसार स्वतःला बदलण्यातच खरा ब्रँड आहे, यावर नक्कीच विचार करायला हवा.
RupeshDilSe हे Rupesh Jain यांचे विचार आहेत, जे त्यांच्या आयुष्यातील अनुभवांवर आधारित आहेत. #RupeshDilSe CorporateLife आणि LifeExperience.